नमस्कार, मी महिमा. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी आपण ज्या भाकरी बनवतो तीच ज्वारी आहे. तर इथे मी एक वाटी ज्वारी स्वच्छ निवडून चाळून घेतलेली आहे. आता यासाठी यासाठी मी पातेल्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता याला छान उकळी आलेली आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये एक वाटी ज्वारी टाकून द्यायची आणि त्याला लगेच मिक्स करायचं. इथं जी हलकी ज्वारी होती ती वर तरंगली आहे, तर आपण त्याला एक मिनिट मिक्स करून घेऊ आणि जी कोणती ज्वारी वरी तरंगलेली आहे ती चमच्याच्या साहाय्याने बाजूला काढून घेऊ. तर इथे बघा ज्वारी मी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला जास्त वेळ गरम पाण्यामध्ये ज्वारी ठेवायची नाही, नाहीतर ती जास्त शिजेल. तर इथे मी गाळणीमध्ये टाकून लगेच ज्वारी सेपरेट करणार आहे. तर ज्वारी ज्वारी चांगली गाळून घेतलेली आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावर टाकून ज्वारीला छान पसरून घेऊ आणि चार ते पाच मिनिट त्याला सुकू देऊ. ही ज्वारी आपल्याला उन्हामध्ये टाकायची नाही, फॅनखाली सुकवायची. तर इथे बघा पाच मिनिट झाल्यानंतर ज्वारी चांगली सुकलेली आहे. आता मी त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये असंच गुंडाळून चार ते पाच तासासाठी ठेवणार आहे. तर इथे बघा पाच तास मी ज्वारी साईडला ठेवलेली होती. तर आता बघूया आपण कशी झालेली आहे. तर इथे बघा ज्वारी वरून कोरडी तर दिसते पण आतमध्ये ती थोडीशी ओली आहे, म्हणजे आपल्याला ज्वारी पूर्णपणे सुकवून घ्यायची नाही. तर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई आपल्याला फुल गॅसवर छान गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये कढई गरम झाली की मूठभर ज्वारी टाकायची आणि एखाद्या कॉटनच्या कपड्यानं आपण तिला हळूवारपणे हे बघा अशा प्रकारे हलवून घ्यायचे, जेणेकरून पूर्णपणे ज्वारी गरम झाली पाहिजे आणि लगेच त्यावर झाकण ठेवून ते ज्वारी फुटू देणार आहोत. तर इथे बघा मस्त लाह्या फुटत आहेत. तर बऱ्याच जणींच्या ज्वारीच्या लाह्या नीट फुटत नाहीत, तर तुम्ही अशा प्रकारे एकदा रेसिपी करून बघा, किती छान लाह्या फुटलेल्या आहेत.
हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक ज्वारीची लाही फुटलेली आहे. बऱ्याच जणींचं काय होतं, आपण ज्वारी तव्यावर टाकतो आणि ती करपते पण त्याची लाही फुटत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. तर इथं मी साईडला प्लेटमध्ये टाकून घेते आणि अशाच प्रकारे सगळ्या ज्वारीची लाही फोडून घेते. तर इथे पूर्ण लाह्या करून झालेल्या आहेत. आता त्याला एकदा गाळून घ्यायचं आणि ज्या लाह्या वरी येतात त्या आपण साईडला काढून घेणार आहोत. आपण कितीही लाह्या केल्या तर त्यामध्ये खाली ज्वारी ज्वारीचे कण राहतातच. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.